तर नमस्कार मित्रांनो, आज माझ्याकडनं तुम्हाला आजच्या
नागपंचमीच्या हा खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खूप हार्दिक ना, हार्दिक हार्दिक खूप शुभेच्छा असतंय.
होय.
तसंच असतंय.
खूप हार्दिक शुभेच्छा असतंय.
बरं, जसं असेल तसं असेल मित्रांनो, पण तुम्हाला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
आता कसं आलं खूप खूप शुभेच्छा?
हा.
हा, तर ती सगळं जाऊ द्या.
हा.
तर आज पुरणपोळी, भात, भजी आणि येळवण, पापड्या तळते ती, कुरडी करते ती, काय नाही ती करते ती बघा पवनची पप्पा.
पण खायला कधी भेटणार?
आज संध्याकाळी भेटणार.
बघा मित्रांनो, तुमच्याकडे संध्याकाळी जेवायला देते, आमच्याकडे तर सकाळपासून काय दिलं नाही जेवायला. फक्त काय चपाती आणि ती तसली भाजी, गरगट्टा.
गरगटा.
गरगट्टा म्हण पालकाचा. आज काय अगं अर्पिता, असा असतोय सणा दिवशी चांगली गोड धोड पोळी बिळी मस्त खायला द्यायचं असतं.
तुम्हाला बाजार आणायच कळत नव्हता का? बळ बळ ढकलून पाठवलंय, तेव्हा 12 वाजता बाजार आणलाय. आता इथनं सगळं करायचं, किती बायांना त्रास होता, याची काय काळजी बिळजी आहे का नाही तुम्हाला?